नमस्कार, मी अभिजित गोरे, Adaska India private limited कंपनीचा प्रतिनिधी. तर आज आपण आलेलो आहे प्रगतशील बागायतदार पाटील साहेब यांच्या प्लॉटवरती जेऊर येथे. यांनी आदास्का कंपनीच्या अं, दहा तीस फर्टिसिल, दहा तीस तीस, N.carb दहा साठ दहा, झिरो नऊ शेहेचाळीस, झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस, झिरो चाळीस चाळीस या ग्रेड वापरल्या होत्या. ते या ग्रेडचे रिझल्ट त्यांच्याकडून जाणून घेऊया. दहा साठ दहा वापरल्यानंतर त्यांना केळीमध्ये काय काय जा- म्हणजे बदल झाले हे सांगतील ते.
हे दहा साठ दहा हे वापरल्यामुळे आपल्याला एकसारखी वेन झाली, केळीच्या फणीतलं अंतर वाढलं आणि अं, चांगली ग्रोथ भेटली आणि एक समान वेन झाल्यामुळं एका टायमिंगला हार्वेस्टिंगला आज सध्या आपल्या तीन गाड्या चालू आहेत. तीन तिसरा दिवस आहे. झिरो झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस ही सोडल्यानंतर पाच दिवसाच्या फरकाने मी नऊशे चाळीस ही सोडलं आदास्काचं आदास्का कंपनीचे. ह्याच्यामुळे माझा माल एक समान आला, फुगवण क्षमता वाढली, एक समान म्हणजे वजन अं, वाढलं ह्या ह्याच्यामुळं आणि एक समान फ बाग फर्टिगेशनला आल्यामुळं वन टाइम व एक दिवसाआडच नाही, म्हणजे रोजच्या रोज असं तीन गाड्या वन टाइम हार्वेस्टिंगला आलेल्या आहेत.
धनधान्य देई ही काळी.